माझे राष्ट्र माझे कर्तव्य, राष्ट्रीय कर्तव्य अभियान महाराष्ट्र आयोजित वारकरी युवा कीर्तनकार संमेलन, श्री क्षेत्र आळंदी देवाची, कैवल्य सम्राट ज्ञानेश्वर माऊली संजीवन समाधी सोहळा. विषय: आत्मनिर्भर गोग्राम अभियान, देशी गोवंश आधारित ग्राम विकास. प्रमुख मार्गदर्शन विदर्भरत्न हरिभक्त परायण संजय महाराज पाचपोर. कार्तिक वद्य एकादशी, मंगळवार, दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 2 ते 4. स्थळ: सेवासूर्य किसन महाराज स्मृती भवन, तापकीर नगर, MIT college engineering मुख्यद्वाराच्या बाजूला, देहू फाटा, आळंदी देवाची, पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क: हरिभक्त परायण सौ मनीषाताई सुभाष महाराज घाडगे, मोबाईल क्रमांक 8828937327. हरिभक्त परायण गोरक्षनाथ महाराज घाडगे, मोबाईल क्रमांक 8169208929. हरिभक्त परायण अक्षय महाराज भोसले, 8451822772. श्री विजय वरुडकर, संयोजक, राष्ट्रीय कर्तव्य अभियान, मोबाईल क्रमांक 8446004580. कार्यालयीन संपर्क 7447487480.